आज सकाळच्या सुमारास एक धक्कादायक घटना समोर आली असून भंडारा लोकसभा मतदारसंघातून आपला प्रचार आटपून परत येत असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला ट्रकने जबर धडक दिली. नाना पटोले या अपघातात बालबाल बचावले, तर हा अपघात नसून नाना पटोले यांना चिरडण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने केला आहे. या संपूर्ण प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली.
म्हणजे अशा वेळेस ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस मला वाटतं ते ॲक्सिडेंट इश्यू हा सिरियसली घेतला पाहिजे. याचं कारण की इलेक्शन म्हटलं की थोडीफार खुन्नस येतेच, असं नाही म्हणता येत नाही. आणि त्याच्यामुळे असताना पोलिसांनी त्याचं पूर्णपणे इन्व्हेस्टिगेट केलं पाहिजे. त्या ड्रायव्हरचे असणारे पूर्णपणे अँ अँटीसेट जे आहेत ते त्यांनी शोधले पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने जे जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्या या द या दौऱ्यांमध्ये त्यांना ॲडिशनल सिक्युरिटी प्रोव्हाइड केली पाहिजे अशी मागणीही करतो. आणि नाना पटोले हे चांगले आणि दुखापत त्यांना झाली नाही हे असताना अत्यंत चांगली चांगली गोष्ट असं मी मानतो. त्यांचं आरोग्य असंच राहावं अशी मी निसर्गाशी विनंती करतो.